जालना जिल्ह्यातील केदारखेडा येथील एका खासगी रुग्णालयात एका हिंदू महिलेसोबत चेकअपच्या नावाखाली अश्लील चाळे करत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडीस आला आहे. या कृत्याचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाल्यानंतर मुसलमान डॉक्टर फरार झाला आहे. रुग्णालयासारख्या पवित्र ठिकाणी घडलेला हा प्रकार महिलांच्या सुरक्षिततेवर थेट प्रहार करत आहे. हा डॉक्टर रुग्णांवर उपचार करण्यास पात्र आहे का, याची सुद्धा चौकशी सुरू झाली आहे. तपासात असे समोर आले आहे की या डॉक्टराच्या वैद्यकीय पदवीबाबतही शंका निर्माण झाली आहे. समाज माध्यमांवर त्याच्या पूर्वीच्या अनेक कृत्यांची चर्चा रंगली असून या प्रकरणाने वैद्यकीय व्यवसायाला काळीमा फासला आहे. व्हिडिओ व्हायरल असूनही अद्याप कोणत्याही प्रकाराची अधिकृत तक्रार दाखल झालेली नाही. ही बाब धक्कादायक आहे. या जिहादी डॉक्टरला अटक करून कठोर शिक्षा झाली नाही तर महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न अधिक गंभीर होईल. जनतेची एकच मागणी आहे, दोषींना तात्काळ कठोरात कठोर शिक्षा द्या. बाबूलाल राठोड, Sudarshan मराठी, जालना.